नमस्कार. आजचा माझा हा पाचवा यूट्यूबवर टाकणारा व्हिडिओ आहे. आजचा विषय आहे राहुल गांधींचं परवा दिलेलं भाषण, राहुल गांधींचं मोदींना दिलेलं प्रत्युत्तर. दोन हजार चारपासून आज वीस वर्ष झाली राहुल गांधी हे लोकसभेचे सदस्य आहेत. पण विरोधी पक्ष नेता हे पद आता त्यांच्याकडे आल्यानंतर म्हणा किंवा एवढ्या इतक्या वर्षांचा अनुभव म्हणून म्हणा, यावेळचे राहुल गांधी जरा फार वेगळे वाटत आहेत. आणि कालच्या त्यांच्या लोक परवाच्या त्यांच्या लोकसभेतल्या भाषणात तर असं जाणवत होतं की जणू काही अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे त्यांच्या प्रश्नाचं उत्तरच नाही आहे. ज्या पद्धतीने राहुल गांधींनी तो चक्रव्यूह आणला आणि या सहा जणांच्या चक्रव्यूहात जसं अभिमन्यू अडकलेला होता, म्हणजे जणू काही रामायण, महाभारत, पुराण काळ याचा उल्लेख करायचा ठेका हा जणू काही फक्त भाजपकडेच आहे असं भाजपच्या लोकांना किंवा संघ परिवाराच्या लोकांना जे काही वाटतं त्याच्या अगदी विरुद्ध जाऊन ते त्यांना तसं वाटतं, ही फॅक्ट आहे, तसं नाही आहे. आणि राहुल गांधींनी तसं उदाहरण दिलं की जसं सहा जणांनी, आणि त्यांनी ती सहा जणांची नावं मोजली, द्रोण, कृपाचार्य, शकुनी, अश्वत्थामा, कृतवर्मा या सर्वांनी घेरलेल्या अभिमन्यूला जसं मारलं तसं हिंदुस्थानी जनतेला सहा जणांनी घेरलेलं आहे. एक प्रकारे राहुल गांधींच्या या चक्रव्यूहाला उत्तर देण्याचं धार्ष्ट्य भाजपमध्ये नाही. आणि जेव्हा ही मंडळी उत्तर देऊ शकत नाही तेव्हा नियमांचा आधार घेतात. आणि नियम असे विचित्र आहेत भारतीय लोकशाहीमधले की जी व्यक्ती म्हणे संसदेची सदस्य नाही त्यांच्यावर आरोप करायचे नाहीत. हे अशा प्रकारचे विविध नियम मी स्वतः गेली छत्तीस वर्ष गॅलरीत बसून ऐकत आहे. अनेक वेळा हे नियम मला सुद्धा व्यक्तिशः पटत नाही. जर का एखाद्या व्यक्तीच्या कृत्यावर आरोप करायचा आहे तर त्या व्यक्तीचं नाव तर घ्यावंच लागणार, त्यामुळे ते घेण्यात काहीही गैर नाही असं माझं मत आहे. आणि राहुल गांधींनी त्याच प्रकारे ते सहा जणांची नावं घेतली, त्यातलं तिसऱ्या नावापासून यांना ऑब्जेक्शन होणार होतं. त्यांनी सांगितलं की सध्या हिंदुस्थानी जनता ही सहा जणांमध्ये एक एकूण त्यांना चक्रव्यूहात अडकलेली आहे. ते हेही सांगायला विसरले नाहीत की चक्रव्यूह म्हणजे पद्मव्यूह आणि पद्म म्हणजे कमळ, म्हणजे संस्कृतचा संस्कृतीचा ठेका केवळ आपल्याचकडे आहे असं समजणाऱ्या संघाची एक अक्षरशः राहुल गांधींनी विकेट काढली. आणि त्यानंतर या चक्रव्यूहात चक्रव्यूहाच्या भोवती, हिंदुस्थानी जनतेच्या भोवती असलेली माणसं कोणती, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, सरसंघचालक मोहन भागवत, एन एस एचे प्रमुख अजित डोभाल आणि अंबानी आणि अडाणी ज्या दोन नावांच्या बद्दल पर्टिक्युलरली जास्त ऑब्जेक्शन होतं, त्याच्यानंतर राहुल गांधींनी स्वतः, आता ओम बिर्ला तर बसलेलेच आहेत, या ओम बिर्लांची एक गंमत आहे, अभिषेक बॅनर्जींनी दोन दिवसांच्या पूर्वी त्यांची मस्त विकेट काढली. डिमॉनेटायझेशनचा तुम्ही आत्ता विषय का काढता? डिमॉनेटायझेशन नंतर इलेक्शन झाले आणि मी पुन्हा निवडून, मी म्हणजे भाजप निवडून आलं, त्याच्यामुळे तो विषय संपला. मग अभिषेक बॅनर्जी असं म्हणाले, जर असं आहे तर एकोणीसशे पंच्याहत्तरला लावलेली आणीबाणी आज एकोणपन्नास वर्षांतर तुम्ही का काढता? ओम बिर्लांकडे यांचं उत्तर नाही. आणि जनरली संघ परिवाराच्या कुठल्याही व्यक्तीकडे अशा प्र पॉइंटेड प्रश्नांची उत्तरं नसतात आणि म्हणूनच संघ परिवाराचे लोक आणि पर्टिक्युलरली पंतप्रधान नरेंद्र मोदी पत्रकारांना अव्हॉइड करतात, ही फॅक्ट आहे. ओम बिर्लांकडे याचं उत्तर नव्हतं, त्यांनी सांगितलं की तुम्ही चला बोलणं सुरू करा. अभिषेक बॅनर्जी हट्टाला पेटले होते, नाही तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. आज अगदी तोच प्रश्न, तुम्हाला जर का अंबानी आणि अडाणी नावं घ्यायची नाहीत, ठीक आहे, घेऊ नका देऊ, मी त्याला ए वन आणि ए टू म्हणतो, त्याच्यानंतर ट्विटरवर मी सगळं टाकीन, मीडियापर्यंत येईल. मला मुळात मला आठवतं, मी जेव्हा रॉयटरला काम करत होतो तेव्हा मी हा मुद्दा अगदी रॉयटरच्या एका चीफला सुद्धा विचारत होतो, ज्युनियर होतो फार तेव्हा, मी म्हटलं हे बघा, बसून केलेली कॉमेंट ही संसदेत ग्राह्य मानली जात नाही, पण आता टी व्ही आले आहेत, टी व्हीवर तर तो आवाज जाणारच, मग तुम्ही त्याला काय करू शकता? आम्ही एक एक असं एक अशी ऑर्डर असते स्पीकरची की now I am expunging those remarks, म्हणजे मी हे रिमार्क्स काढून टाकत आहे. अरे पण जे लाईव्ह गेले ते तुम्ही कसं काढून टाकणार? त्याच्यामुळे हे जे निवडून आलेली माणसं आहेत यांची पण जबाबदारी असते की आपण अश अश्लाघ्य भाषेत किंवा ज्या भाषेला आपण असंसदीय म्हणतो अशा भाषेत बसून उभं राहून बोलू नये, तशा ॲक्शन्स करू नये, तशी कृती करू नये, हे ते पाळतात का? याचं सरळ उत्तर आहे पाळत नाही. आपण पुन्हा राहुल गांधींच्या स्पीचकडे येऊया. राहुल गांधींनी अगदी तोच प्रश्न विचारला की मोदी शहा तुम्ही म्हणाल नावं घ्या, सरसंघ चालका चालक मन मनमोहन भागवत, त्याच्यानंतर डोभाल, एट आणि ए वन ए टू. पुन्हा भाजपकडे उत्तर नव्हतं. आणि मला असं वाटतं केवळ दोन दोनशे बहात्तर ही संख्या तुम्हाला ओलांडता आली नाही, यानंतर बी जे पी इतक्या रिसिव्हिंग एंडला सध्या गेलेली आहे की त्यांना या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देता येत नाही. आणि अक्षरशः राहुल गांधी अशा प्रकारची बॅटिंग करत होते की ज्याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. त्याचबरोबर राहुल गांधींनी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, ती म्हणजे जातीनिहाय जनगणना.
आणि याच्यामध्ये त्यांनी जो उल्लेख केलेला आहे की schedule caste, schedule tribe, O B C, हा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे की यामुळे त्यांना यांचा पाठिंबा तर मिळेल, कारण एकोणीसशे बत्तीस साली स्वातंत्र्यपूर्व काळात जी काही एकदा जनगणना झालेली होती त्यानंतर ही जनगणना जातीनिहाय झालेली नाही. आपण जे काही आज सांगतो की इतके इतके जातीचे इतके इतके टक्के, हे एकोणीसशे बत्तीसचा क्रायटेरिया घेत त्यानुसार वाढलेली जनसंख्या लक्षात घेत आपण त्याची टक्केवारी वाढवतो. जर रा-, राहुल गांधींची ही मागणी मान्य झाली किंवा ते स्वतः सत्तेवर आल्यानंतर जर केली तर तो एक ते एक लँडमार्क डिसिजन असेल. मला असं वाटतं की या एका कालच्या परवाच्या राहुल गांधींच्या परफॉर्मन्सनी आणि अभिषेक बॅनर्जींनी जे काही ओम बिर्लांना अक्षरशः जेरीस आणलेलं आहे अगदी साध्या प्रश्नांनी की तुम्हाला आठ वर्षापूर्वीचं डिमॉनिटायझेशन काढायचं नाही कारण तुम्ही निवडून आलात, मग एकोणपन्नास वर्षांच्या पूर्वीची आणीबाणी का काढता, किंवा त्याच्याही आधीची नेहरूंची कृत्य जी तशी तर वाईट नाहीच आहेत, चुकीची नाहीच आहेत, तरी पण तुम्ही का काढता, याचं उत्तर नाही. राहुल गांधींनी ज्या चक्रव्यूहाचं उदाहरण दिलेलं आहे आणि त्याचबरोबर तो हलवा देताना नेमके त्या वीस ऑफिसर्समध्ये कोणीही ओबीसी किंवा schedule caste, schedule tribes, minority न दिसणं याचं एक समर्पक दिलेलं उदाहरण. मला असं वाटतं मोदी, शहा, संघ परिवार, केंद्र सरकार आज बरोबर राहुल गांधींनी टाकलेल्या या चक्रव्यूहात अडकलेलं आहे. तुर्तास इतकेच. धन्यवाद. मी Jayant Mainkar. माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.